वंचित बहुजन आघाडीच्या रायगड लोकसभा उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांचा उमेदवारी अर्ज दाखल. घोषणाबाजी, वाजत गाजत रॅली. वंचित बहुजन आघाडीचे राज्य, जिल्हा, तालुका पदाधिकारी व कार्यकर्ते रॅलीत सहभागी. 32 रायगड लोकसभा मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी अलिबागेत छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून वाजत गाजत रॅली काढून जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. कुमुदिनी चव्हाण यांनी मतदारसंघातील जनतेला बदल हवा असून प्रचार प्रसारात उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत असल्याचे चव्हाण यांनी सांगितले. यावेळी जिल्हा, तालुका पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
मला आव्हान मुळीच वाटत नाही. मी सावित्रीची लेक आहे, मी जिजाऊची लेक आहे. कारण आव्हान यासाठी वाटत नाही का स्त्री शक्ती ही अफाट असते. स्त्री कधीच हरत नाही. स्त्री आहे म्हणून हे जग आहे. आणि आव्हान अजूनही या कारणासाठी सांगते, मला वाटतं का आव्हान नाही आहे. मी मागे नेहमी सांगत असते की मी जिंकण्यासाठी उभी आहे, कोणाची मतं घेण्यासाठी, कोणाला हरवण्यासाठी अशासाठी नाही आहे. आणि माझं नेहमीचं वाक्य आजही असेल, अंदर की बात है, तीन MLA मेरे साथ है.